यानंतर रंजन गुंजन या पुस्तकाचे ओशन वेव्ज प्र पब्लिकेशन पुणेचे प्रकाशक माननीय पराग पोतदार सर यांना मी विनंती करते, आपण मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय अच्युत गोडबोले सर, आजच्या या रंजन गुंजन या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला खास पुण्याहून आम्ही इथे आलेलो आहोत आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहोत. पुण्यामध्ये असं म्हटलं जातं, पुणे तिथे काय उणे, पण कोल्हापुरात आज आल्यानंतर मला अगदी आवर्जून हा उत्स्फूर्त प्रतिसाद, कार्यक्रमाचं एकूण नेटकं नियोजन, ज्या पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे ते पाहिल्यानंतर अगदी आवर्जून म्हणावं असं वाटतं की कोल्हापूर तिथे उत्साह आणि आनंद पुरेपूर. आजच्या कार्यक्रमामधल्या अगदी मोजक्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या मी उल्लेख करणार आहे आणि माझं मनोगत थांबवणार आहे. कारण ज्या वेळेला मैदानावर सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली बॅटिंगला असतो त्यावेळेला आपण आपली एनर्जी घालवायची नसते. त्यामुळे साक्षात अच्युत गोडबोले व्यासपीठावर असताना आपण कमीत कमी वेळ घ्यावा आणि अधिकाधिक वेळ सरांना द्यावा, हाच माझा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळे अगदी अगदी मोजक्या दोन तीन गोष्टी सांगेन. आजच्या कार्यक्रमाचं जे वैशिष्ट्य मला जाणवतं ते म्हणजे अच्युत गोडबोले सरांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होतंय हे वेगळेपण आहेच, पण त्याहीपेक्षा या पुस्तकाचं लेखन करणाऱ्या रंजन कुमारी, त्यांना लेखन सहाय्य करणारे वसंत सुतार आणि अच्युत गोडबोले सर या तिघांच्याही आयुष्याची कहाणी म्हणजे एका जिद्दीची कहाणी आहे. त्यांच्या जिद्दीचा प्रवास म्हणजे त्यांनी पुस्तकाच्या रूपाने केलेलं लेखन आहे. मगाशी सरांनी सविस्तर त्यांचा परिचय करून दिला, त्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी लक्षात आल्या की आयुष्यामध्ये किती प्रकारचे चढ उतार असतात. आणि मी मुद्दाम मगाशी म्हटलं की नेटकं नियोजन, हे नेटकं नियोजन म्हणजे काय, तर कार्यक्रमाची सुरुवात करत असताना रोपाला पाणी घालून आपण कार्यक्रमाची सुरुवात केली. मला असं वाटतं हे एक प्रतीक आहे, रोपाला पाणी घालणं. रोपाला पाणी घालणं, कारण या व्यासपीठ या सगळ्या सभागृहामध्ये मला सत्तर टक्के मुलं दिसत आहेत जी आत्ता कॉलेजमध्ये जाणार आहेत, कॉलेजच्या उंबरठ्यावर आहेत किंवा कॉलेजमध्ये गेलेली आहेत. या सगळ्या मुलांच्या मनामध्ये जे काही आत्ता सुरू आहे त्या मनामध्ये चांगल्या विचारांची पेरणी करणं आणि चांगल्या विचारांचं पाणी घालणं याच्यासाठी मला वाटतं ह्या रूपकाचं इथे वापर केलेला होता. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इथे हे त्या रोपाला पाणी घालणं यालाही एक वेगळा अर्थ होता. मी जसा मगाशी उल्लेख केला, तुम्ही गोडबोले सरांचं संपूर्ण आयुष्य जर पाहिलं प्रचंड चढ उतारातनं ते आयुष्य गेलेलं आहे. पण या आयुष्यातला मला असं वाटतं की एक टर्निंग पॉईंट होता आणि जिथून त्यांचं आयुष्य ट्रान्सफॉर्म झालं. त्याचा उल्लेख मगाशी सरांनी केला की आयुष्यामध्ये आत्महत्याही करावीशी वाटली होती आणि व्यसनाधीनतेच्याही एका टोकावरती ते पोहोचले होते. पण ज्या दिवशी त्यांनी आपल्या मनाशी हा निर्धार केला की मला बदलायचं आहे, तो क्षण त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता. आपण असं म्हणतो की व्यसन लागलं की ते सुटायला प्रचंड वेळ लागतो, संयम लागतो आणि हळूहळू व्यसनं सुटतात. पण हे आपल्या इथे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशी ते सगळ्या गोष्टीतनं मुक्त झाले. आणि त्या दिवशी त्यांनी त्यांच्या मनाशी निर्धार केला की मी लेखक म्हणून स्वतःची एक ओळख प्रस्थापित करेन. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे उत्तुंग काम उभं केलं ते आपण सगळे पाहतोय. तर मला असं वाटतं की मनामध्ये एखादी प्रेरणेची ज्योत निर्माण होणं, एक जिद्द निर्माण होणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि त्याचं प्रतीक म्हणजे आज अच्युत गोडबोले सर आहेत आणि वसंत सुतार. वसंत सुतारांविषयी सांगायचं तर त्यांची आणि माझी भेट आज होते. आम्ही चार वर्ष संपर्कात आहोत. त्यांचं वसंत बहारचं इंग्रजी हिंदी अनुवाद आम्ही केलेला होता. त्यानंतर त्यांनी पुतणीवरती पुस्तक केलं, त्याच्यामध्ये आम्ही योगदान दिलेलं होतं. योगावरती त्यांनी एक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये आम्ही योगदान दिलं. पण आमची प्रत्यक्ष भेट झाली नाही. पु ल देशपांडे असं म्हणायचे की नुसत्या लोकांच्या भेटी होतात पण मनाच्या गाठी पडत नाहीत. इथे मात्र उलटं झालं होतं, आम्ही प्रत्यक्षात एकमेकांना कधीच भेटलो नव्हतो पण मनाच्या गाठी मात्र पडल्या होत्या. आणि वसंत सुतारांच्या बरोबर आम्ही जेव्हा जेव्हा मी त्यांच्याशी बोललो तेव्हा मला त्यांच्या मनामध्ये एक तळमळ जाणवली. मग ते पुतणीचं पुस्तक असो नाहीतर आपल्या पत्नीचं आत्मचरित्र असो, ते ज्या आत्मीयतेने ज्या तळमळीने ते सगळं करत होते आणि ते पुस्तक पूर्ण साकारावं याच्यासाठी त्यांची जी धडपड सुरू होती त्याला खरोखर सलाम आहे. त्यांनी जो उल्लेख केला, तुम्ही VASANT BAHAR हे चरित्र जर वाचलं तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की अक्षरशः मरणाच्या दारातनं हा माणूस परत आलेला आहे. पण म्हणूनच त्यांच्याकडे आयुष्याकडे पाहण्याचा एक उमदेपणा आणि एक मोकळेपणा आहे आणि जो पुन्हा गोडबोले सरांच्यामध्येही तुम्हाला दिसेल. म्हणून ही जी सामायिकता आहे, माझं जाणीवपूर्वक आवाहन इथे बसलेल्या मुलांसाठी आहे की हा कार्यक्रम हा नुसता प्रकाशनाचा सोहळा किंवा एका पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि आपण आपापल्या घरी गेलो इतक्या पुरतं न पाहता इथे जे जे काही घडतंय ते आपण टिपायचा प्रयत्न करावा, आपल्या मनामध्ये ते झिरपू द्यावं आणि आपल्या रोपाला नकळतपणे पाणी मिळून कदाचित तुमच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट असा त्या क्षणाला निर्माण होईल की तुमचं आयुष्य बदलून गेलेलं असेल. तर हा टर्निंग पॉईंट प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येतो, प्रत्येक माणसाला बदलण्याची संधी असते, फक्त आपण तो ओळखायला पाहिजे. या ओळखण्याची संधी म्हणून आजच्या या प्रकाशन सोहळ्याकडे आपण पाहावं. या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित करण्यात आलं. प्रकाशक म्हणून या कार्य एका सुंदर पुस्तकाची निर्मिती करण्याची संधी आम्हाला मिळावी. वसंत सुतार सर, रंजना कुमारी आणि या सगळ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी इथे थांबू नये, त्यांनी सातत्याने लिहित राहावं, कारण आता तुमचा हात लिहिता झालेला आहे, लिहिणाऱ्या हातांनी थांबू नये. तुमच्या लेखनातला शब्द निशब्द कदाचित एखाद्याच्या आयुष्याची प्रेरणा ठरू शकतो. त्यामुळे मी लेखिका रंजन कुमारी, सहलेखक वसंत सुतार सर यांचं मनापासून अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, कोल्हापूरवासियांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.